नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलला मैत्रिणींनो तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून एकदम सुंदर सोपे असे फूल शिकणार आहे. तर त्या फुलासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. फुलासाठी लागणारे साहित्य: पांढरे मोती सहा नंबरचे, रंगीत मोती सहा नंबरचे, कात्री, तुंगूस आणि सुई. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेणार आहे. हे पहा, हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे, हा असा, आणि धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये रंगीत मोती सहा ओवून घ्यायचे आहे. हे असे प्र फुलं आपल्याला बनवायचे आहे. चला तर मग आपण आता फुलं बनवूया. धाग्याला मागे गाठ पाडून घेतली आहे, पहा ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये सहा रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. तुम्ही कुठल्याही कलरचे मोती वापरू शकता. हे पहा, मी आता सहा रंगीत मोती ओवून घेणार आहे. एकदम सोपं आणि सुंदर फूल शिकवणार आहे मैत्रिणी, तुम्ही करून पहा. चार मोती ओवले गेले आपले, आपल्याला आठ मोती ओवायचे. सहा चुकीचे बोलले गेले, आपल्याला आठ मोती ओवून घ्यायचे. सवयीप्रमाणे मी सहा बोलले, पण आपल्याला आठ मोती ह्या फुलाकरता मध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे असे आठ मोती आपण आता धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. आता गोल कसा बनवायचा ते सुद्धा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओला सांगत असते. हे पहा, हे आठ मोती ओवून घेतले. ही गाठ पाडलेली आहे, ही गाठ पाडली, हा गाठीजवळचा मोती आहे. ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अगदी अलगद अशी वरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा आपण ओढून घेतलेला आहे. आता आपला हा गाठीजवळचा धागा उरलेला आहे, आपण तो कात्रीने कापून घेणार आहे.
हा धागा आपण उरलेला कात्रीने कापून घेऊ, गाठ पडलेला. हा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता आपण प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढायचा मैत्रिणींनो, म्हणजे आपले हे जे गोल असतात, षटकोन असतात, चौकोन असतात, हे व्यवस्थित येतात आणि मग आपण जे डिझाईन बनवतो ती व्यवस्थित अशी आकारात तयार होते. हे पहा, मी प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, एकदम सोपी डिझाईन आहे मैत्रिणींनो, तुम्हाला खूप आवडेल ही डिझाईन बरं का, तुम्ही करून पहा. आता आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. सगळे मोत्यांमधनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. हे शेवटचे दोन मोती राहिले तर त्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली. हा धागा दिसतोय तुम्हाला, ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, तीन पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. हे तीन पांढरे मोती ओवले, एक रंगीत मोती ओवायचा. एकदम सोपी डिझाईन आहे मैत्रिणी. एक रंगीत मोती ओला आणि आता परत तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून त्याच दिशेने, ज्या दिशेला आपली सुई निघाली त्या दिशेतून आपण सुई आता परत अशी समोरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली एका मोत्यातनंच. हां, ही अशी सुई काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपली एक पाकळी तयार झालेली आहे आणि लगेच त्याच्या पुढचा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, इथे आपण तीन पांढरे मोती ओले, एक रंगीत ओला, तीन पांढरे मोती ओले. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली एका त्याच्यातून सुई बाहेर काढली, त्याच्या लगतच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढलेली रंगीत मोत्यातनं. आता आपण तीन पांढरे मोती ओवू. हे पहा, तीन पांढरे मोती आपल्याला परत धाग्यामध्ये ओवून घ्यायचे. हे तीन पांढरे मोती ओले, एक रंगीत ओवायचा आणि एक पांढरा ओवायचा. तीन पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, असे आपल्याला पाच मोती ओवून घ्यायचे आहे. आणि आता पहा, आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण हे जे ही पाकळी बनवली, ह्या पाकळीतले हे तीन पांढरे मोती, एक दोन तीन, त्याच्यातला हा जो मधला हे व दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढू. पहा, हे दोन पांढरे मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे वरच्या दिशेने. सुई अलगद वरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा. ही इथे आपली पाकळी तयार झाली. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि त्याच्या लगतच्या मोत्यातून सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ह्या आपल्या दोन पाकळ्या तयार झाल्या. आता परत आपण तीन पांढरे तीन पांढरे एक रंगीत आणि एक पांढरा असे पाच मोती परत आपण ओवून घेणार आहे. हे पहा, हे असे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत आपण आता ही दुसरी पाकळी तयार केली. ह्या दुसऱ्या पाकळीतले हे तीन पांढरे मोती आहे. ह्या तीन पांढऱ्या मोत्यांमधला हा हे दोन मोती आहे, त्याच्यातून आपण सुई बाहेर काढू. हा मधला मोती आणि हा रंग रंगीत मोत्यांजवळचा एक मोती, असे हे दोन मोती आहे. आता आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई परत अशी वरच्या दिशेने बाहेर काढू. दिसते ना मैत्रिणींना सुई तुम्हाला? आणि सुई अशी अलगद काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, ही तिसरी पाकळी आपली तयार झालेली आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या लगतचा त्याच्याजवळचा एक रंगीत मोती, अशा दोन मोत्यातून सुई बाहेर आपण काढून घेणार आहे. समोरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला इथे तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती, हे आपण तीन पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती. ही एक डिझाईन आपली. हां, मग लगेच दुसरी डिझाईन सांगणार आहे मी तुम्हाला. आणि एक पांढरा मोती, असे आपण पाच मोती ओवून घेतले. आणि परत ह्या दोन मोत्यातून, हे दोन पांढरे मोती आहे, ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने अशीच बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतलेली आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्याजवळचा एक मोती, अशी आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. आणि आता परत आपल्याला एक दोन तीन चार पाकळ्या आपण तयार केल्या. अशा सहा पाकळ्या करायच्या. आणि सातवी पाकळी दोन तीनच मोती ओवून करायची. आता परत आपल्याला इथे तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती. लक्षात येताना मैत्रिणींनो पहा, हे पाच मोती आपण ओवून घेतले. आणि आता परत आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढू. ही सुई काढली आपण बाहेर, पहा अशी सुई निघाली वरच्या दिशेने. सुई अशी काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा. आणि लगेच त्याच्याजवळचा एक रंगीत मोती, ह्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढू. प्रत्येक मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची असते. हे पहा. आणि आता परत इथे आपण तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती ओले, एक रंगीत मोती, चार मोती झाले आणि एक परत पांढरा मोती, असे पाच मोती आपण दरवेळेस ओवून घेतलेले आहे. आणि आता परत हे दोन पांढरे मोती, ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, सुई अलगद वरती काढायची, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि ज्याच्यातून मो-, सुई काढली तो एक मोती, त्याच्याजवळचा एक रंगीत मोती, अशी सुई बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आपण, एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, असे आपण पाच मोती परत ओवून घेतलेले आहे. आणि एक दोन तीन हे तीन मोती आहे, त्याच्यातले हे दोन मोती पांढरे आपण वरच्या दिशेने सुई अशी ह्या दोन मोत्यातून बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद वरती काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघेल. पहा, आता लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची आहे ह्या फुलाची. आता ती कशी बनवायची लक्ष द्या. आता आपल्याला एक दोन एक दोन तीन चार, एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून इकडचे आपण हे तीन मोती घेऊ आधी. ह्या मोत्यातून सुई काढलेली आहे आणि त्याच्या पुढचा हा एक मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि त्याच्या पुढचे हे दोन पांढरे मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढू. हे इकडच्या पाकळीतले हे दोन पांढरे मोती, इकडच्या पाकळीतले हे दोन पांढरे मोती, असे आपले चार मोती इथे झालेले आहे. आता पहा, आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण एक पांढरा, एक रंगीत, एक पांढरा असे तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे.
आता परत एक पांढरा, असे तीन मोती आपण ओवून घेतले. आपण इकडच्या ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण हे दोन मोती इकडच्या पाकळीतले, ह्या दोन मोत्यातून सुई परत वरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अशी बाहेर काढून घेतली. इथे आपले ही डिझाईन पूर्ण झालेली आहे. आता लक्ष द्या हां, आता आपण ही एक स्टेप केली, ही दुसरी स्टेप केली. आता आपण एक दोन तीन ह्या तीन मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. पहा, एक दोन, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ह्या दोन मोत्यातून सुई काढली आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, सलग हे तीन पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हां, ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली आपण आणि हे समोरचे तीन पांढरे मोती, एक दोन तीन अशी आपण परत सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली. आता लक्ष द्या मैत्रिणींनो, आता आपण धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. डिझाईन एकदम सोपी मैत्रिणींनो, आवडले करून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता पहा, ह्या पाकळीतल्या ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता आपली सुई ह्या शेवटच्या मोत्यात आहे. आता आपल्याला हा ह्या पाकळीतला हा शेवट इकडचा मोती ह्याच्यातून सुई अशी समोर काढायची. पहा, ही अशी सुई आपण काढलेली आहे. सुई अलगद काढायची आहे आणि असा धागा ओढायचा. ही आपली इथे एक डिझाईन तयार झाली. आता परत आपण पुढच्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. असे आता पूर्ण पाकळीची डिझाईन, पूर्ण फुलाची डिझाईन करू आपण. हे तीन मोती ओवले, एकदम सोपी आहे. पहा, आता हे तीन मोती आपण ह्या मोत्यातून सुई काढली आणि ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुई आपण हा रंगीत सोडून द्यायचा. एक दोन तीन हे तीन मोती आहेत. ते आपण ह्या मोत्यातून सुई काढली, हा रंगीत सोडून द्यायचा आणि ही पाकळी आहे हिच्यातला हा शेवटचा मोती, अशी सुई आपण बाहेर काढायची आहे. ही इथे आपली डिझाईन तयार झाली. आता परत आपण ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे.
आणि ह्या ह्याच पाक ह्या फुलातली ही ही बाजू आहे, एक दोन तीन, हे तीन मोती, तर हा जो मोती आहे त्याच्यातून सुई परत आपण असे समोरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. ही तिसरी पाकळी झाली. आता परत ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, अशी सुई बाहेर काढली, तीन मोती आहे, ह्या तिसऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आता एक दोन तीन, हे तीन मोती, मधला रंगीत मोती धरायचा नाही, हा इकडचा मोती आणि हा इकडचा, ह्या दोन मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची, इकडनं घालायची आणि इकडनं काढायची. आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन मोती ओवले आपण आणि परत आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू पहा, ह्या पाकळीतला हा मोती, अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. ही आपली चौथी पाकळीची डिझाईन तयार झाली. आता पहा, एक दोन तीन, हे तीन मोती आहे, ही पाकळी आपली इथे आहे, हे तीन मोती, ह्या तीन मोत्यातल्या ह्या एका शेवटच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली आणि आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आपण त्याच फुलातली हे ती ही तीन मोती आहे, त्याच्यातला हा शेवटचा मोती, ह्याच्यातून परत सुई आपण बाहेर काढू अशी. आणि आता परत ही पाकळी आहे, ह्या पाकळीतला हा शेवट हा शेवटचा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. ही एक डिझाईन झाली मैत्रिणींनो आणि मी ही डिझाईन केली आणि लगेच त्याच्यामध्ये मी चौथीसुद्धा डिझाईन केली, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण ह्या पा ह्या हे तीन मोती, ह्या तीन मोत्यांमधला हा शेवटचा मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि ह्या फुल ह्या पाकळीतले हा एक मोती शेवटचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची, रंगीत मोती सोडून द्यायचा आहे. एक दोन तीन, हे तीन मोती. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत तीन मोती आपण धाग्यात ओवून घेणार आहे. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता परत त्याच पाकळीतला ह्या तीन मोत्यांमधला हा एक मोती पांढरा शेवटचा, त्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता परत आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू, परत तीन पांढरे मोती ओवू.
हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आपण आणि परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हे आपली इथे फुलाची डिझाईन तयार झालेली आहे. आधी आपण आठ मोत्यांचा गोल केला, नंतर तीन तीन मोती ओवून ही डिझाईन केली, नंतर लगेच खाली आपण ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. हे आपले फूल तयार झालेले आहे. आता मग काय करायचं मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला पुढची डिझाईन सांगते. आता आपली सुई ह्या हे पाकळ्या हे फूल असं आपलं तयार झालेलं आहे आणि आता आपण हे दोन मोती इकडचे आणि हे दोन मोती असे आपले इथे चार मोती झालेले आहे. आता आपण इथे सहा मोत्यांचा गोल करून ही डिझाईन त्या फुलांच्या पाकळ्यांमध्ये करणार आहे. ह्या पाकळ्या झालेल्या आहे, हे मधले मोती आहे, दोन दोन इकडच्या पाकळीतले दोन मोती, इकडच्या पाकळीतले दोन मोती, असे चार मोती आहे. आता आपण धाग्यामध्ये दोन मोती पांढरे ओवून घेणार आहे. हे दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या पाकळीतले हे दोन मोती, एक आणि दोन, ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. दिसते का मैत्रिणींनो? हे पहा, अशी सुई बाहेर काढली. इथे आपला हा गोल तयार झालेला आहे. हा गोल तयार झाला आपला. आणि आता आपण काय करणार आहे पहा, आता आपण इकडनं सुई बाहेर काढली, आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. नंतर आपण हा एक रंगीत मोती घातलेला आहे मध्ये, त्याच्यातून सुई बाहेर काढायची. हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू आणि त्याच्या शेजारच्या ह्या मोत्यातून अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपण हे दोन मोती ह्याच्यातूनही सुई अशी बाहेर काढून घेतलेली पहा, अशी सुई बाहेर काढलेली आहे. इथे आपले चार मोती तयार आहे, हे दोन मोती, हे दोन मोती. आणि आता इथे आपण परत दोन मोती ओवून घेऊ. सहा मोत्यांचा गोल इथे आपला तयार होईल. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली पहा, ही अशी सुई बाहेर काढली, इथे आपला एक गोल तयार झाला. आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू, त्याच्या जवळच्या रंगीत पाकळीतला हा जो मधला रंगीत मोती त्याच्यातून सुई बाहेर काढू, त्याच्या पुढच्या रंग पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपण हे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढून घेऊ. खालच्या दिशेने सुई काढायची, इकडनं खालच्या दिशेने काढायची, इकडनं वरच्या दिशेने बाहेर काढायची. आता इथे हे चार मोती, हे दोन मोती, हे दोन मोती आणि परत आपण दोन मोती ओवून घेणार आहे.
हे दोन मोती ओवून घेतले आपण आणि आता परत ह्या दोन मोत्यातून सुई आपली अशी वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. आणि आता परत ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. मग ह्या पाक ह्या पाकीटला हा मधला मत रंगीत मोती त्याच्यातून सुई बाहेर काढू, त्याच्या शेजारच्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढली आणि परत आपण ह्या मोत्यातून खाली सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे आणि परत आपण धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून ही डिझाईन करणार आहे. हे पहा, हे दोन मोती ओवून घेतलेले आहे. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता परत आपण ह्या दोन मोत्यातून हे दोन मोती आणि हे दोन मोती, मधले दोन मोती, ह्या पाकीटले हे दोन मोती, ह्या पाकीटले हे दोन मोती, अशी आपण परत हे सुई ह्या दोन मोत्यातून वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. हा इथे एक सहा मोत्यांचा गोल आपला तयार झालेला आहे. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. तर आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्याही एका मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपण धाग्याला गाठ पाडून घेणार आहे. पहा, आता गाठ हे कशी पाडायची मी ते तुम्हाला सांगत आहे. हे असे आपण सुई धागा ह्या गोलातून काढलेला आहे आणि ह्या गोलातून धागा काढून घ्यायचा आहे. असा धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि इथे अशी गाठ पाडून घ्यायची. पहा, हा धागा ह्या गोलातून निघालेला आहे. हा धागा गोलातून निघालेला आहे. हा धागा इकडे ओढायचा आहे आणि आता आपण इथे गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, ही इथे आपली फुलाची डिझाईन तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला पुढचं सांगते, पुढचं तुम्ही करून पहा. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. गाठ पाडलेली आहे. अशा पाकळ्या करायच्या. ह्या पाकळ्या केल्या की हे दोन मोती, हे दोन मोती, इथे दोन मोती आणि इथे गोल करायचे आहे. ही अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. पहा, आता मी तुम्हाला ही डिझाईन दाखवते.
हे अशा प्रकारे आपले इथे फुलं तयार झालेले आहे. हे पहा, हे आपले फुलं. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.